नमस्कार आज आपण श्री स्वामी समर्थ महात्म रहोत। स्वामी महात्मा ऐकणार आहोत स्वामी समर्थांचं महात्मा ऐकण्याच्या आधी माझी सगळ्यांना विनंती आहे की आराध्य चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका चला तर ऐकूया શ્રી સ્વામી સમર્થાનસ મહાત્મા શ્રી સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ શ્રીમિલિંદ માધવ વિરચિત શ્રી અક્કલકોટસ્વામી સ્તોત્ર વહાત્મા શ્રી અક્કલકોટસ્વામી સમર્થાસઝે નમસ્કાર ઓમ નમો શ્રી ગજવદના ગણરાયા ગૌરીનંદના हरणा नमन माझे साष्टांगी नंतर नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची नमन तैसे गुरुवर्या सुखनिधान सद्गुरुराया स्मरुनी त्या पाया चित्तशुद्धी जाहली थोर थोरऋषी संतजन, बुधगण आणि सज्जन करुनी तयासी नमन ग्रंथरचना आरंभिली श्री स्वामी राया स्मरुनी तुमचा पवित्र पाया, स्तोत्र महात्म तुमचे गावया प्रारंभ आता करतो मी नावगाव खुद्दस्वामींचे किंवा त्यांच्या मात्यापित्यांचे कोणालाच ठाऊक नाही साचे, अंदाज मात्र अनेक त्यांच्या जन्मसंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने तीच सत्य मानुनी प्रत्येकाने समाधान मानावे म्हणे उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दळी चावनी, स्वामी प्रगटले वारुळातुनी लाकूड तोड्याच्या निमित्याने, कुऱ्हाडीचा घाव बसुनी त्याचा राहिला कायमचा वण आगळी ती अवतार खुण प्रत्यक्ष पाहिली सर्वानी एका भक्ताने केला प्रश्न स्वामी तुमची जात कोण तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थानी मी यजुर्वेदी ब्राह्मण माझे नाव नृसिंह भान काश्यप गोत्र राशी मीन ऐसे स्वामी म्हणाले खरे खोटे देव जाणे बरे नाही खोलात शिरणे ईश्वरी करणीची कारणे आपण काय शोधावी दत्तात्रया तुम्ही निरु निराकार निर्गुण नरदेह तरीही केला धारण सकळ भूप्रदेश केला पावन आपुल्या चरण स्पर्शाने, नंतर स्वामी निघाले तेथुनी तीर्थयात्रेस केले प्रयाण दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरूनी पाहिले दत्तवास्तव्य जेथे निरंतर तो थोर पर्वत गिरणार तेथेच गेले आगोदर नंतर फिरले इतरत्र यात्रेचे प्रवास संपले तेव्हा वेढ्यासी आले तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात काही काळ तेथे गेला पुण्यवंतांना प्रभाव कळला जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीच्या पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण अखेरपर्यंत तिथेच राहून अनंत लीला दाखविल्या तेजपुंज शरीर गोमटे सरळ नासिका कान मोठे आजानुबाहू कौपीन छोटे दिगंबर असती अनेकदा स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रयाचे, तीन अवतार या पूर्वीचे वर्णिले पहिले दत्तात्रेय दुसरे श्रीपादवल्लभ नृसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ गाणगापूर दर्शन देवदुर्लभ जागृत दत्तस्थान तेथे ते होऊनी साक्षात्कार पहावयासी येती चौथा अवतार अक्कलकोट पुण्यभूमी थोर जेथे प्रत्यक्ष दत्तवसे अक्कलकोटी नित्य राहूनी अगाध गूढ लीला करुनी भक्तासी साक्षात्कार देऊनी गुप्त झाले अनेकदा नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना शेवटी कराया क्षमा याचना लागले स्वामी चरणांसी, स्वामी सर्वसाक्षी उदार साक्षात दत्ताचे अवतार कधी सौम्य कधी उग्रतर, तर स्वरूप दाविले दासांना ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली जन्मोजन्मीची पापे जळली पुण्यराशी मिळाल्या सत्पुरुषाची करणी अगाध वाणी गूढ निर्विवाद झाल्या कृपा प्रसाद अर्थ त्याचा समजेना स्वामींचे बोलणे थोडे जणू काय कठीण कोडे अर्थ काढावे तितुके थोडे त्यात भविष्य असे भरलेले जाणणारे तेच जाणीती घेती त्यांच्या संकेताची प्रचिती त्याचा तोच उमजे चित्ती इतरा अर्थबोध होईना कोणा कोणाला पादुका दिधल्या कोणाला वाहिल्या लाखोल्या कोणाच्या मस्तकी मारिल्या पायातल्या वहाणाही ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे कोणा पुत्र कोणा सोने नाणे कोणा जीवनदानही दिले त्यांनी अनेकांच्या व्याधी केल्या दूर अनेकांना दाखविले चमत्कार अनेकांना शिक्षा घोर केला त्यांनी अनेकदा सर्वसाक्षी अंतर्ज्ञानी पूर्ण ब्रह्मपूर्ण ज्ञानी म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिधले भक्तांना न सांगता सर्व जाणीले ज्याचे त्याला योग्य उत्तर दिले लोण्या हुनी मृदू द्रवले, दुःखी कष्टी जीवांसाठी दयेचा अथारंगसागर भक्तांसाठी परम उदार अनेकांचा केला उद्धार सदुपदेश दीक्षा देऊनी स्वामी राया दत्तात्रेया तुमच्या कृपेची असावी छाया हीच प्रार्थना तुमच्या पाया मागणे नाही आणखी मजवरी होता कृपा दृष्टी दत्तमय भासेल सर्वसृष्टी सुखसंपत्तीची होईल वृष्टी सकल सिद्धी लाभती ऐसी श्रद्धा माझे मनी उपजली आहे आता म्हणून मिठी घातली तव चरणी धाव पाव समर्था तू तुमची करावी कैसी सेवा हे मज ठाऊक नाही देवा ओळखुनी माझ्या भोळ्या भावा वरद हस्त ठेवा मस्तकी संसार तापे पोळ भारी दूर करा ही दुःखे सारी तुमच्या विण माझा कैवारी, अन्य कोणी दिसेना तुमचा पाय माझी काशी पंढरपूर सर्व तीर्थे तशी आहेत तुमचा तुमच्या चरणापाशी यात्रेस जाऊ कशाला अक्कलकोटचे समर्थ स्वामी रंगुनी जाता त्यांचे नामी ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्व भक्ती पोचते स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी त्यांचे पायी दृढश्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसी की पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी उगीच भ्यावे मी काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासासी भाग्यवान तेजे लागले भजनी वादविदवाद केले पंडितानी मग एकमुखाने सर्वानी मान्यता केली थोर योग्यता वेदांताचा अर्थ लाविला पंडितांचा ताठा जिरविला भाविक भक्तांना दिधला धीर अनेक संकटी स्वामी तुमचे चरित्र आगळे अतर्क्य अवल अलौकिक जगावेगळे त्यात प्रेमाचे सागर साठले धन्य धन्य जाना उमजले ते बाळप्पा चोळप्पा आदी सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरिबापासून श्रीमंतानी सेवा केली यथाशक्ती जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले हवे हवे ते सारे मिळाले श्री कृपेने पुढे संपल्या लीला संपले खेळ तुटीची आली वेळ स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परब्रह्मात मिळाले शके अठराशे सव्वत्सरी चैत्र वैद्यत्रयोदशी मंगळवारी पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा बोलता बोलता आला अंतकाळ प्रकृतीत झाली चलबिचल क्षणात पापण्या झाल्या अचल निजानंदी झाले निमग्न वचनपूर्तींसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रकटले निले गावा बाहेर, दिले दर्शन भाऊसाहेबांसी ऐसायती दत्त दिगंबर संपवनी आपुला अवतार निजधामा गेला निरंतर भक्त झाले पोरके बातमी जेव्हा सर्वत्र पसरली जनता शोकाकुल झाली सर्व भक्त भक्तमंडळी हळहळली हल अन्नपाणी सुचेना गावोगावीची भक्तमंडळी अक्कलकोटीज गोळा झाली समर्थांची समाधी पाहिली आपल्या सास साशू, साश्रू नयनानी चौथा अवतार उता संपला तरीही चैतन्य रूपे तिथेच राहिला अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्वा प्राप्त जाहले अजूनही जे येती समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात याचे असती असंख्य दाखले अनेकांनी अनुभवले म्हणून महाराजांची पाऊले आपणही बंधूया नम्र होऊनी त्यांचे चरणी कळकळणे करूया विनवणी स्वामीना यावी, स्वामी यावी करुणा म्हणून પ્રાર્થના ત્યાં કરુયા જય જય દત્તા અવધૂતા સ્વામી સમર્થા સદગુરુ દિગંબરા ભગવંતા દયા કરી ગા મજવરી અનેકટી આલા ધાઉન આતા માજી પ્રાર્થના ઐકુ ન સમર્થરાયા દઈ દર્શન દૂર લોટું નકો મલા વ્યવહારી મી તો जगतो जीवन अनेक पापे घडती हातून तव नामाचे होते विस्मरण क्षमायाची याची असावी सद्गुरुराया कृपा करावी तुमची सेवा नित्य घडावी ऐसी बुद्धी मजला द्यावी पापे सर्व पळावी सुखाचे भावे जीवन ऐहिक धन दौलत मिळावी मिळावे पुत्र पौत्र सुख गृहसौख्य आणि वाहन सुख अंती सद्गती लाभावी तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य म्हणून याचना करतो देवा उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तू म्हणावे तुमची होता कृपा पूर्ण जीवन माझे होईल धन्य म्हणून आलो तव पायी शरण दत्ता दयागना, मी एक सामान्य, तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करीतो वाचन दान द्या तुमच्या कृपेचे वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा वरद हस्त नित्य नित्यमस्तकी ठेवा हीच अंती विनंती शके अठराशे नव्याण्णव वर्षी चैत्रमाशी शुक्ल पक्षी शुभ रामनवमी दिवशी पोथी पूर्ण झालीही स्वामींचे चित्र ठेवून पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसूनही पोथी वाचावी मनात इच्छा सफल होईल माणिक प्रभू साई शिर्डी कर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन आविष्कार भेद त्यात नसे मुळी एकाचे करिता भक्ती तिघा नाही ती ऐसी ठेवून आपुली वृत्ती पोथी नित्य ऐकावी या पोथीचे नित्य करिता पठण प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न करतील सर्व मनोरथ पूर्ण सत्य सत्य वाचाही ओम श्री अक्कलकोट स्वामी भवतु शुभं भवतु शुभं बव शांति शांति श्री स्वामी स्तोत्र ओ महात्म संपूर्ण जय श्री स्वामी समर्थ जय श्री स्वामी समर्थ